नमस्कार मंडळी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सप्रेम नमस्कार. आज आहे संडे. संडे बोले तो फंडे. तुम्हाला माहिती आहे, डायलॉग पण पाठ झाला असेल तुमचा. आम्ही चाललोय आता खाण्यासाठी. आता दुपारचे वाजले 1:30 आणि आपण आपल्या मित्रांसोबत चाललोय ते म्हणजे vasaiला. तर आपल्या सोबत आहे द जिग्याबाय, या साईडला आहे द देशमबाय, या साईडला आहे आपला गौरव शेठ आणि या साईडला आहे आपला संदेश बाय. तर चला, आता आपण निघलोय आपल्या इकडनं. मस्त 700 रुपयामध्ये टाकी फुल केलेली आहे आपल्या होंडा सिटीची. तर आता आपण कामनला पोचलेलो आहोत. तर रस्ते जरा खराब आहेत, तर जरा मस्त हायवेवर जाऊन भेटूया आपण. रस्त्यावर पोचेपर्यंत तुम्हाला थोडे रोड दाखवतो आपले, ते सॉन्गमध्ये एन्जॉय करा तुम्ही. <laughs> सो मंडळी, आत्ताच आपण चिंचोटी पार केला आणि आता आपण लागलोय हायवेला. आपले देशान हायवेला काय बोलतात रे? NH बोलतात का MH बोलतात? NH 48.
National highway.
मग त्याच याला मी सांगत बोट्याला NH बोलतात, सांगते MH बोलतात.
महाराष्ट्र पासिंग आहे ना ती म्हणून.
महाराष्ट्र बोललो मी.
ती पासिंग MH आहे ना.
MH passing आहे.
हा,
अरे NH हायवेला, नॅशनल हायवे पासिंग काय
पासिंग सांगतो मी.
त्याच मी
लोणचा घालू गाडी पासिंग करून.
YouTubeचं नाव चेंज करत होता मला ना, त्याच्यामुळे मी सांगत होतो NH 48 rider, MH 48 rider करीन.
ओके.
ये
MH passing वाला ना
Maharashtra.
पोट्यावाल्यांना अक्कल धरून ना फटका आहे
महाराष्ट्र.
नको रे बुट्या, असा फटकवाचा नाही रे बुट्या, बुट्या फटकवाचा नाही रे असा कोणला.
रस्त्यावर मी कॉन्ट्रॅक्ट वाला घेतला ना कॉन्ट्रॅक्ट
कंट्रोल.
श्रीकृष्ण काय सांगते, मारामारी करायची नाही, बाचाबाची करा किती पण, मारामारी करायची नाही.
अरे राग नाही आले. अरे राग मला कशाला? अरे मध्ये मध्ये इथं मध्ये काय ठेवतो
बघ बघ काय मधीन मध्ये.
हे बघ.
तो जाते, तो कंटेनर बघ कॉफी घ्यायला.
तो बघ ना. पण या पण इकडची पण एका त्यांनी
अरे पण ते सरकारने रस्ता बनवला तर लाईन्या पण बनवून द्यायच्या, ते विसरलं लाईनिंग चालवायला.
नाही ना. हो ना, इकडं पण या टाकेला आहे,
अई सोप्पा ट्रक.
इथं पण या केलेला आहे. या इकडची गाडी ओव्हरटॅक मारला तर जरा
ठीक आहे, कसा वाटला आपले गोवा ट्रिप आपली?
एकदम मजा.
मजा आली का नाही गोव्याला तुला? अरे गोव्याच्या नंतर कोण भेटलाच नाही आम्हाला ट्रिप मारल्यानंतर. आता भेटला तर त्याला विचारतो मग.
मी आलतो बाबा तुमच्या पार्टीला.
ग्रामपंचायत मध्ये आपला माणूस लागलाय तर कसं वाटतंय तुला?
शंभर
चांगला वाटतं, चांगला.
मस्त 2 दिवस सुट्ट्या भेटत्या, काय करत ते सुट्ट्यांचा तू?
झोपतो झोपतो.
लोणचा घालतोय.
अरे म्हणजे यांना किती 5 दिवस पीठ कुदतून वाटतंय, 2 दिवस आवडत झोपायला लागतो तुम्हाला तर.
फुकट घालवतो फुकट.
रस्त्याचा डिवायडरचं काम चालू आहे आपले इथं. आधीच कॉन्क्रीटचा रस्ता बनवला दिसते ना किती हिलतो आम्ही, स्टेबलच नाही रस्ता आहे हो. काय सांगायचं आता आपले.
ऑर्डर दिलंय.
जाऊ दे, आमच्या शेटला कंटाळा जरा गाणे ऐकायचे आणि त्याला लावू दे गाणी, लावून टाक गाणी, चल. आता आपण पोहोचू सातिवलीला.
भेटते तुम्हाला.
पोचलो फादरवाडी,
मतलब फादरवाडी सिग्नल.
हा बोल ना, पुढं बोल.
तर जाऊ त्याच्या पुढे जाऊ गोखिवऱ्याला, त्याच्या पुढे जाऊ एव्हरशाईन स्टॉपला, त्याच्या पुढे जाऊ पंचवटीला ब्रिज क्रॉस करून.
त्याच्या पुढे आंबाडीला, त्याच्या पुढं
यांना मोठा vlog दिला ना, भेंडी खतरनाक का बोल. आता आता आम्ही का बोललो, आता सागपड्याला बसलो, आता सागपड्याला बसलो,
त्या श्रीमान नाही का
अरे
चिंचोटीला.
बघणार किती असतील भाई आता
भारी म्हणला.
इथं पण भारी आहे ना.
गावात.
इकडं या गाड्या भारी आल्या.
पण बघणारे काय बघाल, गाड्या काय भारी.
इथं आता आम्ही पोचलो गोखिवरा.
इथं बदला वर्ष येईल त्याच्या पुढं पंचवटी,
आता पुढं एवर शाहीन, पुढे गेलं का तो कुठला रोड, तो हायवे कुठला आहे तो?
वसंत नगरी.
वसंत नगरी, वसंत वसंत
हा वसंत नगरी. वसंत नगरीच्या पुढं 100 फीट, 60 फीट,
तो प्रवीण भोईर आहे बघितला आता ऑफिसला.
100 फीट नाही, पंचवटी, पंचवटी नंतर आंबावाडी, आंबाडी, आंबाडी नंतर आयुष्य गावात.
हा पंचवटी. असा बनवायला लागेल एखाद दिवशी ब्लॉग.
तो बघ खामकर खामकर.
काम 25 आहे मंडळी, काम 25 आहे इधर. इस्त्या बाचा बाचा चालू आहे.
राजस्थानची गाडी इकडे नाही, आपल्या राजस्थानला जाता नाही.
तुझी कामा नाही, तू गाडी चालव.
हा,
मी फ्लाईट मध्ये जाणार ना, येईन पैसा असला तर
तू
इथं
मी
तू ते राजस्थानवाल्याच्या मागे मागे चालायला पाहिजे, तू मागे मागे अजून मागे येतस.
जाताना तिथं जाताना
जाऊ दे, आपल्याला कुठं काय आहे.
तर घाई तुला आहे मग तू नको सांगू,
मी काय बोललो?
तूच बोलत.
आपला टाइम आहे संध्याकाळपर्यंत.
मी बोललो आपल्याला बरं खायला टाइम बरोबर बोलला.
अरे कुठं जायचंय आपल्याला? vasaiला?
मग
अरे लांब जायचंय ना अजून, मला वाटलं इथंच घुसायचं आपल्याला.
हे वर्ष
बोल पुढं बोल, मी ऐकतो, बोल.
मी जेव्हा गाडी घेत ना तेव्हा भेंडी बीच संडेला राईडला जात.
कुठे टाक लगेच, आपला सिग्नल आहे, दे सोडून.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कुठे टाक लगेच, आपला सिग्नल आहे, दे सोडून.
अबे साले.
बोल नको रे, एकच गाडी आहे, जाऊ त्याला पण.
1 hour later.
So guys, आपण आपल्या लोकेशनला पोचलेलो आहोत. मस्तपैकी इकडे गाडी लावलेली आहे आणि आपण चाललो आता देशांच्या मित्राच्या शॉपमध्ये खाण्यासाठी. योच आहे खरं the small town cafe. So finally मंडळी आपण पोचलेलो आहोत. आता ऑर्डर वगैरे द्यायला लावलेले आहे, बघूया कसं काय ते आल्यावर समजेल. तुम्हाला पण दाखवतो काय आहे ते काय नाही.
सो फायनली मंडळी, आमचं सर्व काही खाऊन झालेलं आहे ना. आमचा शेट गेलाय तिकडं बिल भरायला. तर चला, शेट व पावती भरायला लावले आम्ही. तर आता निघू, आता दुसऱ्या ठिकाणी जाऊ काहीतरी ट्राय करायला. म्हणून आम्ही थोडं थोडंच खाल्लं, जास्त खाल्लं नाही, समजलं ना तिकडं. सो मंडळी, मस्तपैकी खाऊन पिऊन आता आपण आलोय तानीला आले मस्तपैकी फ्रेश बिश व्हायला. मूत्र विसर्जन करायला आम्ही मॉलमध्ये आलोय. बघूया आता कसा काय ते मॉलमध्ये. पहिली बार इधर मॉल के लिफ्ट में, ये देखो,
याचा काय चाललं?
बोले तो एकदम काम 25. कितवे माले वालो र?
सेकंड.
सेकंड फ्लोअरला आलोय आपण.
चल इथं पिझ्झा खाऊ.
मंडळी, कार्यक्रम डन, भेटूया बाहेर.
आम्ही एकाला पकडला काय?
चलो बाई, इकडं आमचा कार्यक्रम झालेला आहे सगळा. आता आम्ही चालू घरा. घरा म्हणजे अजून 2-3 ठिकाणी जायचं आहे, बघू कसं काय तर.
थांब जरा.
सो फायनली मंडळी, डीमार्टला आपला प्रोग्राम एकदम क्लिअर झालेला आहे.
डीमार्टला.
अरे डीमार्ट कुठे येते रे मध्ये? मॉल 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 मॉलमध्ये मस्त फिरून आलो आपण.
ओय, किधर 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 बोल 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 कसा बोल.
आता आपण चाललोय लेफ्ट मारायचा, लेफ्ट
लेफ्ट ना, ठीक आहे.
इकडनं लेफ्ट मारायचा आपल्याला. बुट्याला एक ठिकाणी नेतोय आम्ही मस्तपैकी. आणि या साईडला तुम्ही पाहू शकताय vasaiची पिवली बस.
आता चल वसई किल्ला.
10 minutes later.
Finally मस्त मॉलमधून फिरून आता आम्ही आलोय भेळ खाण्यासाठी. भेळ ही बघा आपली मंडळी, ही बघा, यांना भेळ खायची होती इकडे म्हणून आम्ही आलोय.
10 minutes later.
Hello guys, इथं गाडी लावलेली आहे मस्तपैकी पार्किंगला आणि आता आम्ही आलोय zudio ला. रॉयल एंट्री मारतोय इकडे आपला देशाम बाय, संदेश बाय, जिग्या बाय. यो बघ.
Let's go.
आधा तेरा कपडा.
आणि या साईडला पाहू शकता तुम्ही इकडे शोध मोहीम चालू आहे. फक्त 600 रुपये आहे, 600 रुपये, 600 रुपये. तिकडं 300 रुपये. हे व्हाईटवाले आहे.
वापरतो आपले पुमा वापरतो मग आता काय
भाई आपल्या याला आवडलेले आहे शूज. हे बघा शूजचं कलेक्शन टेंबीस कोड्यांनो, घालून बघ, घालून.
ट्राय करून बघू का?
और यहाँ पे आमच्या टेंबीस कोड्याला बुटा आवडलेले आहे. यो वाला शूज आवडलाय त्याला, आता ट्राय करायला लागलाय तो. नाही एक आमचा भिडू नुसता सेल्फी, मिरर सेल्फी काढायला लागलाय.
बघ तिथं नाही का बघ.
zudio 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 zudio. So finally मंडळी आपला झालेला आहे सगळा. लाईट लाव, लाईट लाव. हा हे बघा shopping डन, shopping डन. ही बघा लपवली आहे shopping, ही बघा shopping डन भाई. खुश झाली सगळी, काम 25. चला आता घरा जाऊ मस्तपैकी.
1 hour later.
So finally मंडळी आपण zudio मधून येऊन आता आपण आपल्या एरियामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आपले बाकीचे सर्व मित्र गेले आपापल्या घरी आणि मी पण चाललो आपल्या घरी. तर हा व्हिडिओ इकडेच थांबूया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ मध्ये. बोलतो बाय बाय.